म्हणून श्रीकृष्णांनी महाभारत युद्ध सुरू होण्याआधीच एकलव्याला मारलं. श्रीकृष्ण एकलव्यांचा उल्लेख महाबली Eklavya असा करत. Eklavya हा श्रीकृष्णांचा सख्खा चुलत भाऊ होता. एकलव्याचा लहानपणापासूनच धनुष्यासोबत नातं जुळलेलं होतं. आता जर का त्याला महाबली म्हटलं जात आहे म्हणजेच त्याची ताकद, त्याची शूरता आणि त्याचं धैर्य किती असेल याची कल्पना येऊ शकते. महाभारताचं हे एक असं पात्र आहे ज्याच्याबद्दल खूप कमी लोकांना माहीत आहे आणि माहीत असेल तर एवढेच की Eklavya नावाचा एक श्रेष्ठ धनुर्धर होता, ज्याला गुरु द्रोणाचार्यांनी शिक्षण देण्यासाठी नकार दिला होता. आणि जेव्हा त्यानं द्रोणाचार्यांना गुरु मानून धनुर्विद्येमध्ये तो पारंगत झाला, द्रोणाचार्यांनी गुरुदक्षिणेच्या रूपामध्ये त्याला त्याचा अंगठा मागितला. पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात की अंगठा कापल्यानंतर एकलव्याचे काय झाले आणि ते कोण होते ज्यानं एकलव्याचा वध केला. धर्मग्रंथ महाभारतानुसार द्वापार युगामध्ये प्रयागराजजवळ शृंगवेरपूर नावाचं एक राज्य होतं. त्यावेळी त्या राज्याचे राजा हिरण्यधनु होते. Eklavya निषादराज हिरण्यधनुचा मुलगा होता. महाभारत काळामध्ये निषाद जातीला शूद्र मानले जात असे, त्यामुळे शृंगवेरपूर राज्याबद्दल जास्त वाचायला मिळत नाही. हरिवंश पुराणानुसार Eklavya हिरण्यधनुचा दत्तक मुलगा होता, ज्याचा जन्म भगवान श्रीकृष्णांच्या काकांच्या इथे झाला होता. पण जेव्हा ज्योतिषींनी त्या मुलाची कुंडली पाहिली आणि त्याच्या भविष्याविषयी त्याच्या वडिलांना सांगितले, तेव्हा त्यांनी भगवान श्रीकृष्णांच्या सांगण्यानुसार त्याला हिरण्यधनुकडे सोपावले. हरिवंश पुराणानुसार Eklavya खरं तर एक क्षत्रिय राजकुमार होता, ना की शूद्रपुत्र. Eklavya लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचा होता. जेव्हा 5 वर्षामध्ये वयामध्ये त्याचे शिक्षण गुरुकुलमध्ये सुरू झाले, तेव्हा त्याची बुद्धी आणि एकनिष्ठेला पाहून गुरूंनी त्याचे नाव Eklavya असे ठेवले. त्याच गुरुकुलामध्ये एकदा पुलक मुनींनी त्याची धनुर्विद्या शिकण्याची इच्छा आणि आत्मविश्वास पाहिला, तेव्हा त्यांनी निषाद राजाला सांगितले की हा मुलगा खूप कुशाग्र बुद्धीचा आहे, तुझ्या मुलामध्ये चांगला धनुर्धारी बनण्याचे गुण आहेत, त्याच्यासाठी फक्त एकाच चांगल्या गुरुच्या मार्गदर्शनाची गरज आहे.
त्यानंतर पलक मुनींच्या बोलण्याने प्रभावित होऊन हिरण्यधनु त्यांच्या मुलाला द्रोणाचार्यसारख्या महान गुरूंकडे घेऊन गेला आणि त्यांना एकलव्याला त्यांचा शिष्य बनवून घेण्याची विनंती केली. तसेच एकलव्यसुद्धा द्रोणाचार्यांना त्यांचे गुरु मानायला लागला होता. पण गुरु द्रोणाचार्यांनी असे म्हणून शिक्षण द्यायला नकार दिला की ते यावेळी राजपुत्रांशिवाय दुसरं कोणालाही शिक्षण देणार नाहीत, कारण त्यांनी भीष्म पितामहांना तसे वचन दिले होते. गुरु द्रोणाचार्य यांचं बोलणं ऐकून एकलव्य आणि त्याचे वडील निराश झाले आणि ते तिथून निघून गेले. पण एकलव्य गुरु द्रोणाचार्यांना आपलं गुरु मानलं होतं आणि त्याला हे सुद्धा माहीत होतं की त्यांच्यापेक्षा जास्त चांगली धनुर्विद्या त्याला कुणीही शिकवू शकणार नाही. मग तो चोरून त्यांची विद्या शिकू लागला. मग त्यांनी द्रोणाचार्यसारखा पुतळा बनवला आणि त्याच पुतळ्याला गुरुत्वाचार्य समजून त्यानं धनुर्विद्येचा सराव सुरू केला. मनाची एकाग्रता आणि गुरुभक्ती यामुळे त्याला या पुतळ्यातूनच प्रेरणा मिळत असे. अशा प्रकारे जेव्हा खूप वर्ष निघून गेली, असे करत करत तो धनुर्विद्येत इतका पारंगत झाला की तो अर्जुनाला आणि कर्णाला देखील मागे टाकू शकत होता. एक दिवस गुरु द्रोणाचार्य कौरव आणि पांडवांना घेऊन जंगलात धनुर्विद्या शिकण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत एक श्वान होता. तो श्वान भटकत भटकत बरेच पुढे निघून गेला. तो श्वान जिथे एकलव्य आपला सराव करत होता तेथे पोचला. एकलव्याची एकूण अवस्था म्हणजेच फाटलेले कपडे वगैरे पाहून तो श्वान त्याच्यावरती सतत भुंकू लागला. त्या श्वानाच्या सतत भुंकण्यामुळे एकलव्याच्या सरावामध्ये बाधा येत होती. त्याच्या भुंकण्याला कंटाळून एकलव्यानं त्याच्या तोंडात त्याला जखम होणार नाही पण त्याचे भुंकणे मात्र थांबेल अशा पद्धतीने एका पाठोपाठ एक असे 7 बाण मारले. त्याबरोबर तो श्वान घाबरत परत द्रोणाचार्य होते त्या जागी पोचला. पांडव आणि कौरव हे सारं काही पाहत होते. कुत्र्याची ही अवस्था पाहून सारे आश्चर्यचकित झाले, कारण त्याच्या तोंडातून एकही रक्ताचा थेंब गळत नव्हता.
ते पाहून अर्जुन द्रोणाचार्यांना म्हणाला, तुम्ही मला वचन दिलं होतं की माझ्यापेक्षा श्रेष्ठ धनुर्धर या पृथ्वीतलावर कुणीही असू शकत नाही. अर्जुनाच्या या प्रश्नाचे उत्तर द्रोणाचार्यांकडे आत्ता नव्हतं, कारण तेही समोरचं दृश्य पाहून आश्चर्यचकित झाले होते. ते पुन्हा त्या श्वानाला त्याच ठिकाणी घेऊन गेले ज्या ठिकाणी Eklavya होता, कारण त्यांना हे पाहायचे होते की हे करणारा नक्की वीर आहे कोण. ते सर्व त्या जागी पोहोचले. जेव्हा त्यांनी तिथे पाहिले की Eklavya एका पुतळ्यासमोर सराव करत आहे, ज्या पद्धतीने तो बाण सोडत होता ते त्याचं कौशल्य खरोखर कौतुक करण्यासारखं होतं. ज्या पुतळ्यासमोर तो हे करत होता तो आपलाच पुतळा आहे हे पाहून द्रोणाचार्यांना आश्चर्य वाटलं. तेव्हा Eklavya त्यांच्याजवळ आला आणि प्रणाम करून म्हणाला, तुमच्या कृपेनं मीच या श्वानाचे तोंड बंद केले आहे. Eklavya च्या तोंडून असे बोलणे ऐकून गुरु द्रोणाचार्य यांनी त्याला विचारले, मी तुझा गुरु कसा झालो? तेव्हा Eklavya म्हणाला, गुरुदेव, मी तोच Eklavya आहे जो निषादराज हिरण्यधनूबरोबर तुमच्याकडे शिक्षण घेण्यासाठी आलो होतो, पण तुम्ही शिकवण्यासाठी नकार दिला होता. पण मी हार मानली नाही आणि तुमच्या पुतळ्यासमोर धनुर्विद्येचा अभ्यास सुरू केला आणि त्याचाच परिणाम आज तुमच्यासमोर आहे. Eklavya चं हे बोलणं ऐकून गुरु द्रोणाचार्यांचे डोळे भरून आले आणि ते आपल्या मनात म्हणू लागले की त्यांनी Eklavya ला शिष्य न बनवून खूप मोठी चूक केली आहे. मग ते Eklavya ला जवळ घेण्यासाठी पुढे गेले आणि थोडे पुढे गेल्यावरती त्यांना अर्जुनाला दिलेल्या वचनाची आठवण झाली. द्रोणाचार्यांनी अर्जुनाला वचन दिले होते की ते त्याला जगातील सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवतील. दिलेल्या वचनाची आठवण येताच ते जागेवर थांबले आणि त्यामुळे ते Eklavya ला म्हणाले, तू मला तुझा गुरु मानतोस, मग तुला हेही माहीत असेल की गुरुदक्षिणा दिल्याशिवाय कोणतीही विद्या सफल होत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की तू मला गुरुदक्षिणा द्यावी, कारण आजपासून मी तुला माझा शिष्य मानले आहे.
गुरु द्रोणाचार्यांच्या तोंडून हे बोलणं ऐकून eklavya अगदी आनंदी झाला आणि म्हणाला, गुरुदेव, मी धन्य झालो. तुम्ही मला तुमचे शिष्य मानले. सांगा, गुरुदक्षिणेमध्ये तुम्हाला काय पाहिजे? तेव्हा द्रोणाचार्य म्हणाले, मला तुझ्या उजव्या हाताचा अंगठा पाहिजे. गुरु द्रोणाचार्य यांचे बोलणे ऐकून eklavya आश्चर्यचकित झाला. मग त्यानं त्या क्षणी वाकून त्याचा अंगठा कापून गुरु द्रोणाचार्य यांच्या चरणावरती समर्पित केला. हे पाहून द्रोणाचार्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. मग काही वेळानं ते एकलव्याला म्हणाले, वत्स, आतापर्यंत माझे खूप शिष्य झाले आणि पुढे होतीलही, पण तुझ्यासारखा शिष्य कोणत्याही गुरुला मिळणार नाही. मग ते सगळे तिथून त्यांच्या आश्रमामध्ये परत आले आणि एकलव्यसुद्धा त्याचे राज्य शृंगवेरपूरमध्ये गेला आणि तिथे अंगठ्याशिवाय धनुर्विद्येचा अभ्यास करू लागला आणि पाहता पाहता तो खूप मोठा धनुर्धारी बनला. शृंगवेरपूरला पोहोचल्यावर काही दिवसांनंतर हिरण्यधनूनं त्याच्या एका निषाद मित्राची कन्या सुनीता हीच बरोबर एकलव्याचा विवाह करून दिला. त्यानंतर ते सगळे आनंदाने राहू लागले आणि काही वर्षांनंतर त्याच्या वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर तो शृंगवेरपूर राज्याचा शासक बनला. शासक बनल्यावरती एकलव्याने निषाद जातीच्या लोकांची एक सशक्त सेना आणि नौसेना तयार केली आणि आपल्या राज्याच्या सीमेचा विस्तारसुद्धा करू लागला. तो मग नरेश जरासंधला जाऊन मिळाला, जो भगवान श्रीकृष्णांचा सगळ्यात मोठा शत्रू होता. विष्णू पुराणानुसार जरासंध बरोबर मैत्री केल्यानंतर एकदा तो द्वारकेच्या विरुद्ध जरासंधाच्या बाजूने युद्ध करण्यासाठी गेला, जिथे त्याने पाहता पाहता पूर्ण यादव सेनेचा वध केला. या गोष्टीची माहिती जेव्हा भगवान श्रीकृष्णांना कळाली तेव्हा ते त्याला भेटायला आले आणि त्यांनी पाहिलं की तो फक्त 4 बोटांच्या सहाय्याने धनुष्यबाण चालवत आहे. ते पाहून श्रीकृष्णांच्या लक्षात आलं की भविष्यात होणाऱ्या महाभारत युद्धामध्ये eklavya पांडवांसाठी धोका बनू शकतो. एकलव्यानं वेगळी वाट निवडली होती आणि त्या वाटेवरती अधर्म होता, त्यामुळे त्याचा नाश करणे आवश्यक होते व ते एकलव्यबरोबर युद्ध करू लागले. धनुष्यातून आग ओकणाऱ्या एकलव्याला रोखण्यासाठी स्वतः श्रीकृष्ण आणि बलराम युद्धभूमीवरती उतरले.
बलरामनं एकलव्याला आव्हान दिलं आणि त्या दोघांमध्ये भयंकर युद्ध झालं. ग्रह, तारे, चंद्र, सूर्य आणि पूर्ण ब्रह्मांड त्या युद्धाला साक्षी होतं. पुढे बलरामाने एकलव्यासोबत छलकपट करून विजय मिळवला. त्यानंतर पराभूत झालेला Eklavya युद्धभूमी सोडून पळाला. काही पुराणात सांगितलं जातं की श्रीकृष्णांनी एकलव्याचा वध केला, पण याचा ठोस पुरावा कुठेही सापडत नाही. कारण या युद्धानंतर एकलव्याचं काय झालं याबद्दल कुठेही माहिती दिलेली नाही. एकलव्याचा मृत्यू हे आजही खूप मोठं गूढ आहे. पण एकलव्याचा मृत्यू हा श्री कृष्णांच्या हातूनच झाल्याचं अनेक जण सांगतात. महाभारताचं युद्ध सुरू होण्याआधी पांडवांचा मोठा शत्रू ठरणाऱ्या एकलव्याला वाटेतून बाजूला करून श्रीकृष्णांनी पांडवांच्या मार्ग मोकळा केला होता. असे म्हटले जाते की जर Eklavya कौरवांकडून लढला असता तर पांडवांचा पराजय निश्चितच झाला असता. कारण एकदा श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले होते की जर एकलव्याचा अंगठा शाबूत राहिला असता तर देव, दानव, राक्षस आणि नाग मिळूनही त्याला हरवू शकले नसते. तो खूप बलशाली आणि महापराक्रमी योद्धा होता. ज्याप्रमाणे कर्णाची कवचकुंडले काढून घेतली, घटोत्कचाची ताकद वापरून कर्णापासून तुमचे रक्षण केले, तुमच्या रक्षणासाठी या युद्धाच्या प्रारंभालाच एकलव्यालाही ठार केलं. शूद्रकुळात वाढ झाल्यामुळे त्याची देखील कर्णासारखीच उपेक्षा झाली. पण त्याने दाखवलेल्या त्याच्या गुरुप्रती प्रेमामुळे, निष्ठेमुळे तो अमर झाला.